मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सध्या महिलांच्या खात्यात 1,500 रुपये जमा होत आहेत. पण विधानसभा निवडणुकीत जर आम्हाला मोठा जनादेश दिला तर आम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे दुप्पट करून 3,000 रुपये करू, असा शब्द मुख्यमंत्री eknath shinde यांनी आज लाडक्या बहिणींना दिला आहे. शिंदे यांच्या उपस्थितीत धाराशिवमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात लाडकी बहीण योजनेसंदर्भात शिंदे यांनी हे विधान केले. पैगंबर जयंती सोमवारीच विजापूर वेस येथे अन्नदान. पैगंबर जयंती सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी होणार आहे. याच दिवशी साजरी करणार आहेत. मात्र या दिवशी जश्ने ईद ए मिलादुन्नबी कमिटीच्या वतीने कोणतीही मिरवणूक काढण्यात येणार नाही, अशी माहिती कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सोशल मीडियावर सायबर पोलिसांचा वॉच. solapur येथे सण उत्सव काळात सोशल मीडियाच्या माध्यमातून बनावट मेसेज, व्हिडिओ, फोटो प्रसारित करून सामाजिक शांतता, सुव्यवस्था बिघडविण्याचा काही जण प्रयत्न करतात. अशा लोकांवर सायबर पोलिसांकडून विशेष लक्ष दिले जात आहे. 36 कृषी दुकानांचे परवाने निलंबित. जिल्ह्यात बियाणे, खते व कीटकनाशके तपासणीसाठी राबविलेल्या मोहिमेत नमुने यंत्र चाचणीत सदोष आढळल्याने ऑगस्ट अखेर 36 कीटकनाशक विक्री केंद्रावर फौजदारी कारवाई केली आहे. दरवर्षी शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाचे बियाणे, खते व कीटकनाशके मिळावीत यासाठी कृषी विभागाकडून तपासणी मोहीम राबविली जाते. यात त्यांचे नमुने घेऊन प्रयोगशाळेत तपासणी केली जाते. अहवाल प्राप्त झाल्यानंतर कारवाई केली जाते. भंगार गोळा करणाऱ्या महिलेला 10 तोळ्यांचा सोन्याचा राणीहार सापडला. नदीकाठी भंगार गोळा करणाऱ्या या महिलेला कराडमधील प्रीती संगम घाटावर तब्बल 10 तोळ्यांचा सोन्याचा राणीहार सापडला होता. मात्र महिलेने तो हार सोनाराच्या माध्यमातून पोलिसांकडे सुपूर्द केला आहे. यामुळे महिलेच्या प्रामाणिकपणाचे कौतुक केले जात आहे. विमानतळाला 1 हेक्टर 17 आरचा ताबा. भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे solapur होटगी रोड विमानतळ व सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना यांच्यात 1 हेक्टर 17 आर जागेवर वाद सुरू होता. या वादावर महसूलचे उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे यांनी निकाल देत वादात असलेली जागा 1 हेक्टर 17 आर ही विमानतळाची असल्याचे सांगितले. आमदार रुग्णालयात, डॉक्टर घरात. शेटफळच्या ग्रामीण रुग्णालयातील परिस्थिती. मोहोळ तालुक्यातील शेटफळ येथील ग्रामीण रुग्णालयास आमदार यशवंत माने यांनी शनिवारी रात्री 10:30 वाजता अचानक भेट दिली. त्यावेळी रुग्णालयात एकही डॉक्टर आढळून आले नसल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
पुण्यात पुन्हा मोठी घटना घडली आहे. कोरेगाव मूळमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. रिंग रोड जमिनीच्या व्यवहारातील पैशांच्या वादातून दोन शेतकऱ्यांवर एका उद्योजकाकडून गोळीबार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जखमींवर लोणी काळभोर येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना शनिवारी तारीख 14 रोजी कोरेगाव मूळ, तालुका हवेली येथील इमानदार वस्ती येथे घडली आहे. घटनेची माहिती मिळताच उरळी कांचन पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. संशयित आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर देशाचा नवा पंतप्रधान कोण असेल याबद्दल अनेकदा चर्चा होत असते. यामध्ये nitin gadkari यांचे नाव कायम आघाडीवर असते. अशातच nitin gadkari यांनी एक महत्त्वाचे वक्तव्य केले आहे. मराठा आंदोलकांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना अडवत केली घोषणाबाजी. मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेटच्या मागणीला जोर. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना अडवण्यापासून सुरू झालेल्या नेत्यांच्या अडवाअडवीचा ट्रेंड मुख्यमंत्र्यांच्या धाराशिव दौऱ्यातही पाहायला मिळाला.